ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे संस्कार. मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संपूर्ण साई आश्रम कसे आहे व तिथे कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत. या सग सर्व सुविधा व सर संपूर्ण साई आश्रम मी तुम्हाला आज दाखवणार आहे. प्रत्येक माहिती तुम्हापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, समोरच तुम्हाला ही हिरवळ दिसत असेल, वॉटरफॉल दिसत असेल. हा जो वॉटरफॉल किंवा कारंजी जी आहेत तीच आपली एंट्री आहे आणि साई संस्थानाने खूप छान पद्धतीने हाताळलेलं आहे हे गार्डन वगैरे. खूप असा छान प्रकारे इकडचा माहोल आपल्याला दिसतो. सध्या शिर्डीमध्ये रामनवमीचा उत्सव आहे मित्रांनो. त्या रामनवमीच्या उत्सवानिमित्त अनेक मंडळाहून अनेक ठिकाणाहून पालख्या इथे शिर्डीत दाखल झालेल्या आहेत मित्रांनो. त्याच्याच या सगळ्या गाड्या आहेत, त्याच्या तुम्हाला बॅनर वगैरे दिसत असतील. या जी आपण वॉटरफॉल बघितलं त्या वॉटरफॉलच्याच मागे आपल्याला एक रांग दिसत असेल बसलेली. ही माणसांची बसलेली रांग कशासाठी असेल हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर ही रांग आहे एका बससाठी, जी बस तुम्हाला या साई आश्रमापासून थेट साई समाधी मंदिरापर्यंत पोहोचवते, तेही मोफत दरामध्ये. ही सुविधा साई संस्थान आपल्या भक्तांना देत आहे, साई भक्तांना देत असते. तुम्हाला इथे भरपूर गाड्यांचे पार्किंग वगैरे उपलब्ध आहे. तुम्ही स्वतःची गाडी आणून सुद्धा इथे पार्क वगैरे करू शकता. पुढे तुम्हाला एक छोटीशी एंट्री दिसत असेल. ही एंट्री आहे साईंच्या प्रसादालयाची. हे प्रसादालय दुपारी बारा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं. आपण कधीही जाऊन या भोजनाचा लाभ घेऊ शकतो. आणि सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे एक पैशाचा सुद्धा खर्च आपल्याला इथे करावा लागत नाही. मोफत आपल्याला भोजन इथे उपलब्ध करून दिलं जातं साई संस्थानातर्फे. अशा प्रकारे छान सुविधा आपल्याला साई संस्थान देत आहे. बाजूलाच या सा संस्थानाच्या बाजूलाच आपल्याला बाबांची काही पुस्तकं घ्यायची असतील, डायऱ्या घ्यायची असतील, काही ग्रंथ घ्यायचे असेल तर आपल्यालासुद्धा हे साई संस्थान उपलब्ध करतं. पण त्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे द्यावे लागतात, पण तेही खूप कमी दरात आहेत, खूप स्वस्त दरात आहेत. अर्ध्या किमतीत तुम्ही म्हणू शकता, एवढ्या स्वस्तात आपल्याला इथे उपलब्ध करून दिले जातात. त्याच बाजूला आपल्याला लाडू प्रसादाचं छोटंसं दुकान दिसतं. तो प्रसादसुद्धा आपल्याला कमी दरात उपलब्ध करून दिला जातो.
आणि बाजूला सध्या नवीन सुविधा साई संस्थानाने चालू केलेली आहे, ती म्हणजे झेरॉक्सची सुविधा. झेरॉक्स तर तुम्हाला ते दिसत असेल, ती सध्या आता नवीन चालू केलेली आहे साई भक्तांसाठी, कारण की आपण जेव्हा व्हेरिफिकेशन वगैरे करतो तेव्हा आधार कार्डची झेरॉक्स वगैरे आपल्याला लागते, मग आपल्याला स्टेशनरी कुठेही शोधायची गरज नसते. तर तुम्हाला इकडे साई संस्थानाने उपलब्ध करून दिलेलं आहे झेरॉक्सची, म्हणजे आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. आता नेक्स्ट एंट्री तुम्ही बघत असाल तर हे आहे साई संस्थानाचं साई आश्रमाचं ऑफिस. हे ऑफिस चोवीस तास खुलं असतं, आपण कधीही जाऊन वि-, विचारपूस करू शकतो, काही इन्क्वायरी करू, करू शकतो. हे ऑफिस चोवीस तास चालू असतं. आता रक्त रक्तदान शिबिर, अनेक असे शिबिर साई संस्थान आपल्याला साई शिर्डीमध्ये वेगवेगळे उपक्रम चालवत असतात. ते वेगवेगळे बॅनर, वेगवेगळे बोर्ड्स आपल्या इथे दिसत असतील. नेक्स्ट आपल्याला इथे जसं मी म्हणालो तिथे चोवीस तास चालू असतं तसं सूचना आपल्याला इथे दिलेली आहे. आणि साई भक्तांसाठी सूचना दिलेली आहे की कुठलीही फुलं, हार किंवा नारळ वगैरे आतमध्ये गाभाऱ्यात एंट्री दिली जात नाही. आपल्याला द्वारावरच आपण फुल वगैरे जे घेतो ते जमा करावे लागतात. आतमध्ये गाभाऱ्यात कुठल्याही प्रकारची फुलं, हार, गजरे, नारळ वगैरे आतमध्ये नेऊन देत नाहीत. बाजूला आपल्याला दर्शन पास आपल्याला घ्यायचा असेल तर दोनशे रुपयात आपल्याला फ्री दर्शन पास मिळतो. प्लस आपल्याला दर्शन पास घेतला नाही तरी दर्शन मिळतं आपल्याला. नेक्स्ट तुम्हाला ऑनलाईन इथे तुम्हाला बोर्ड दिसत असेल, ऑनलाईन आरतीचा सुद्धा पास आहे. पाससाठी काही पैसे भरावे लागतात, तो पास आपण विकत घेऊन आरतीचा सुद्धा लाभ घेऊ शकतो. नेक्स्ट तुम्हाला अशा प्रकारे ऑफिस दिसतं. वेगवेगळ्या म्हणजे सात ते आठ नंबर काउंटरपर्यंत तुम्हाला ऑफिस आहे. हे आहे बाबांचा नित्य दिनक्रम. बाबांच्या मंदिरात कोणकोणत्या आरत्या व काय काय कार्यक्रम केले जातात हे संपूर्ण या तुम्हाला बोर्डमध्ये दिसत असेल. सर सकाळ सकाळी सव्वा पाच वाजता बाबांची काकड आरती, बाबांचं उठवणं चालू होतं आणि त्यानंतर सहा वाजता दर्शनाला चालू दर्शन रांग चालू होते. अशा प्रकारे रात्री झोपवण्यापर्यंत ते मंदिर खोलतं खोलतं कोणत्या वेळेला हे सर्व दिनक्रम, सर्व कार्यक्रमाची यादी तुम्हाला या बोर्डवर उपलब्ध करून दिलेली आहे. नेक्स्ट विविध सूचना, वेगवेगळे रूम्सची सूचना जी आहे हे तुम्हाला इथे दाखवलेले आहेत, दिलेले आहेत सूचना. या साई आश्रमात हजार रूमची सुविधा साई आश्रम सा मध्ये आहे. तसंच इकडे फक्त नॉन ए सी नसून non A C, A C अशा दोन्ही प्रकारच्या रूम्स आपल्याला अवेलेबल करून मिळतात. आणि रूम छोटे नसून रूमचा व्हिडिओ तुम्हाला मी ऑलरेडीच अपलोड केलेला आहे, रूम कसे आहेत काय आहेत वगैरे. तर छोटे वगैरे नसून ऐस पैस छान असे रूम आपल्याला साई आश्रम उपलब्ध करून देत आहेत मित्रांनो. नेक्स्ट तुम्हाला वे विविध बोर्ड आपल्याला दिसत आहेत. सकाळी नऊ वाजता आपल्याला रूम भेटतो. तुम्ही कितीही लवकर गेलात तरी रूम आपल्याला नऊ वाजताच मिळतो. तर वेटिंगसाठी जी काही माणसं असतात त्यासाठी सुद्धा आपल्याला इथे बसण्यासाठी आपल्याला चेअर्स वगैरे इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. प्लस वेटिंगसाठी जे काही लोकं थांबतात त्यांच्यासाठी आतमध्ये ऑफिसमध्येच आपल्याला जेंट्स व लेडीज असे वेगवेगळे टॉय टॉयलेट्सची सुविधा आहे. नेक्स्ट पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा आहे. पाणी पिण्याचं पाणी एकदम थंडगार फ्रीजसारखं आपल्याला नळाला या पाणी असतं. ड्रिंकिंग वॉटर जिथे आहे आपल्याला बाजूलाच आपल्याला पिण्याची पाण्याची सुविधा साई आश्रम करून देत आहे. तर तुम्ही अनेक भक्त बघू शकता, सध्या शिर्डीमध्ये भरपूर तुम्हाला गर्दी दिसू शकते. या गर्दीसाठी ही वेटिंग आहे मित्रांनो. तर पुढे आपण बघू काय काय आहे. तुम्हाला ते इथे दिसत असेल बाबांचे जे एका लाइटिंग आहेत ते बाबांच्या मंदिराचाच एक छोटासा शोपीस टाईप तुम्हाला इथे दिसत असेल. हे बाबांचं मंदिरच आहे मित्रांनो. छोटासा मंदिराचा शोकेस आपल्या या साई आश्रमाने आपल्या ऑफिसमध्ये ठेवलेला आहे. पुढे तुम्हाला हा बोर्ड दिसत दिसत असेल तर नॉन ए सी ए सी यांचे दर या बोर्डवर लिहिलेले आहेत व कॉट लॉकर वगैरे या सगळ्याचे दर तुम्हाला या बोर्डवर दिसून येतात. तुम्हाला कुठेही विचारपूस करायची गरज नाही, सगळं आपल्याला या बोर्ड्सवर अवेलेबल करून दिलेलं आहे, उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या कसे आहेत काय आहेत दर वगैरे छानपैकी. पुढे जर बाबांचा आपल्याला अभिषेक करायचा असेल, बाबांची वेगवेगळ्या आपल्याला व्रत करायचे असतील, परत बाबांची काकड आरती, मध्यान्ह आरती, धूप आरती यापैकी काही आपल्याला करायचे असेल तर हे साई संस्थानामध्ये आपण करू शकतो. तर त्यासाठी वेगवेगळे दर आहेत, ते तुम्हाला दर या बोर्डवर लिहून दिलेले आहेत मित्रांनो. तर आपण आता या साई संस्थानातून एक्झिट करणार आहोत. ही आहे साई संस्थानाची एक्झिट. इथे ए टू झेड असे ब्लॉक्स आहेत मित्रांनो, म्हणजे ए एकूण हजार रूम्स, हजार खोल्या या साई आश्रमामध्ये आपल्याला मिळतात. ते लोकांनी वेगवेगळे बिल्डिंग्स केले आहेत, एच बिल्डिंग, ए बिल्डिंग असे वेगवेगळ्या बिल्डिंग्स केल्या केलेले आहेत. अशा प्रकारे ए टू झेड बिल्डिंग्स या साई आश्रमामध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. त्यासोबतच अनेक आपल्याला छान अशी हिरवळ आपल्याला इथे बघायला मिळते. रम्य वातावरण, सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. हे सगळं साई आश्रम मेंटेन करत आहे मित्रांनो. बाजूलाच एक मोठा मंडप आहे मित्रांनो. जर आपल्याला रूम भेटले नाही तर ज्यांना रूम नको असेल किंवा रूम भेटत नसेल किंवा रूम खरी जे काय रूमचे पैसे आहेत ते भरू शकत नसतील तर त्यांसाठी हा मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये सुद्धा आपण आपला आपण आपली व्यवस्था करू शकतो. तर या हॉलमध्ये राहणाऱ्यांची सुद्धा गैरसोय होऊन देत नाही साई आश्रम. त्यांसाठी वेगळं टॉयलेट, ड्रिंकिंग वॉटर, पिण्याचे पाण्याची व्यवस्था वगैरे सर्व इथे उपलब्ध आहे मित्रांनो. सध्या सध्या रामनवमीचा उत्सव असल्यामुळे त्या मंडपाला सुद्धा सजवलेला आहे. अनेक कार्यक्रम, विविध कार्यक्रमसुद्धा इथे घडवले जातात. अशा छान छान प्रकारे या हॉलमध्ये कार्यक्रम केले जातात. सध्या रामनवमीचा उत्सव असल्यामुळे त्या मंडपाला सुद्धा सजवलेला आहे. लोकांसाठी गाद्यांची सुविधा वगैरे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. हॉलपेक्षा सुद्धा इथे उलटा रम्य वातावरणात खुल्या निसर्गाखाली आपण आपला आपली जी काय व्यवस्था आहे ती आपण करू शकतो. तर सर्वात मोठी तुम्हाला जो प्रश्न पडला असेल की हे साई आश्रम कोणी बांधलं, तर हे साई आश्रम तुम्हाला इथे मी या व्हिडिओमध्ये दाखवतच असणार. श्री के व्ही रमन चेन्नईवरून जे आहेत अधिकारी, त्यांनी हे साई संस्थानाची जी जागा आहे ती आपल्याला दिलेली आहे आणि त्याच जागेवर त्यांच्याकडूनच त्यांनी हे बांधकाम साई आश्रमाचं करून घेतलेलं आहे मित्रांनो. सध्या साई आश्रमा साईंच्या रामनवमीच्या उत्सवानिमित्त अनेक पालखी, अनेक साई भक्त शिर्डीमध्ये पालख्या घेऊन दाखल झालेले आहेत. त्यांसाठी कॉफी, चहाची सुद्धा सुविधा या मंडपाजवळ केलेली आहे मित्रांनो. अनेक ठिकाणी प्रत्येक ब्लॉकच्या ठिकाणी आपल्याला चहा कॉफींचे तुम्हाला बॅनर दिसेल किंवा चहा कॉफींचे छोटे छोटे स्टॉल्स तुम्हाला तिथे दिसत असेल. पुढे आपण बघणारच आहोत. त्यात तत्पूर्वी आपण आपला जो हॉल आहे तो हॉल कसा आहे तो बघून घेऊया मित्रांनो. बघा, अशा प्रकारे हा हॉल तुम्हाला दिलेला आहे. कूलर वगैरे सुद्धा इथे उपलब्ध करून दिलेला आहे मित्रांनो. हे बघा, हे सगळे जे काय तुम्हाला दिसत आहेत लोक, ती सर्व सर्व लोक आपल्या या पालखी बाबांच्या पालख्या घेऊन इथे शिर्डीत दाखल झालेले आहेत. तुम्हाला पालखीसुद्धा इथे दिसत असेल. मंडपा पा मंडपात पालखीसुद्धा थांबवलेल्या आहेत. आणि उद्या रामनवमीच्या उत्सवानंतर या सर्व पालख्या परत मुंबईला प्रस्थान करणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण हॉल बघितला आहे. इथे तुम्ही गाड्या बघत असता असाल तर या ज्या आहेत त्या रूम्सच्या बिल्डिंग आहेत. तुम्हाला जसं मी ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं होतं त्या प्रकारे असे वेगवेगळे रूम्स आहेत इथे मित्रांनो अवेलेबल. सर्व ठिकाणी आपल्याला पार्किंगची छान अशी सुविधा आहे. पुढे आपण बघूया काय काय आहे ते. इथे आहे ॲम्पी थिएटर. हे ॲम्पी थिएटरचा व्हिडिओ तुम्हाला मी या व्हिडिओच्या अगोदरच मी अपलोड केला होता. ॲम्पी थिएटर स खूप मोठं असं ती जागा आहे ॲम्पी थिएटरची. खूप प्रचंड मोठी जागा आहे. ध्यानासाठी उत्तम अशी जागा ही साई आश्रम आपल्याला देत आहे मित्रांनो. तुम्हाला आता ही गर्दी दिसत असेल तर ही गर्दी आहे चहा, कॉफी, दूध जे जे सेंटर आहे त्या सेंटर आहे तिथे, म्हणून इथे तुम्हाला गर्दी दिसत असेल. प्रचंड स्वच्छता इथे आपण बाळगली जाते. वाळ वारंवार इथे स्वच्छता केली जाते साई आश्रमातर्फे.
तर बघा, तुम्हाला हे दिसत असेल, जे काउंटर दिसत असेल ते चहा कॉफीचं काउंटर आहे. चहा दोन रुपये, कॉफी तीन रुपये, दूध तीन रुपये, या दोन ते तीन दरामध्ये आपल्याला कोणीही विकत घेऊ शकतं असा हा कॉफी चहाचा दर आहे मित्रांनो. अशा प्रकारे साई आश्रम साई आश्रम आपल्या भक्तांची कुठलीही गैरसोय होऊन देत नाही. प्रत्येकाला परवडेल अशी सुविधा साई संस्थान साई आश्रम आपल्याला उपलब्ध करून देत आहे. तसेच पर्यावरणाबाबत बाबतीतसुद्धा साई आश्रमांनी इथे दक्षता घेतलेली आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला इथे बाजूला कचऱ्यांचा कचरा दिस दिसू शकतो. तर हा कचरा कसला आहे हे आपण जाणून घेऊया मित्रांनो. बघा, इथे भा बाजूलाच एक छोटंसं कंपाऊंड केलेलं आहे, त्यामध्ये सगळ्या प्लास्टिक बॉटल्स ठेवलेल्या आहेत. तर या प्लास्टिक बॉटल्सचं पुढे रिसायकल होतं. स्वतः साई संस्थानाचं रिसायकलिंग युनिट आहे. त्या रिसायकलिंग युनिटमध्ये या सर्व प्लास्टिक जातं आणि त्याचं रिसायकलसुद्धा होतं. तर साई आश्रम साई संस्थान पर्यावरणाबाबतही तेवढंच कठोर आहे किंवा तेवढीच पर्यावरणाबाबत बाबतीत साई संस्थान दक्षता घेत आहे मित्रांनो. ओला कचरा, सुका कचरा कचरा असे वेगवेगळे अपार्टमेंट केलेले आहेत. दोघांचेही रिसायकलिंग होतं आणि दोघांचेही रिसायकलिंग युनिट स्वतः साई संस्थानाचे रिसायकलिंग युनिट आहेत. परत झाडांचा सुकलेला पाला जो वगैरे आहे त्या पाल्या पाल्याचंसुद्धा रिसायकलिंग केलं जातं, त्याचं खत बनवलं जातं मित्रांनो. अशा प्रकारे बाबा असताना बाबांनी जे केलेलं आहे, बा बाबांनी कशी निसर्गाची जपणूक केलेली आहे, त्याचप्रकारे आज शिर्डी साई संस्थान या पर्यावरणाबाबत दक्षता घेत आहे आणि पर्यावरणाची काळजी घेत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दिसत असेल की कसे ते लोक साठवत आहेत प्लास्टिक वगैरे सगळं. अनेक कर्मचारी इथे स्वच्छतेचं काम करत असतात, त्यामुळे स्वच्छताबाबत खूप साई आश्रम खूप दक्षता घेत आहे मित्रांनो. सध्या संध्याकाळचा वेळ आहे, तुम्ही हे निसर्ग बघू शकता, किती रम्य असा सुंदर निसर्ग आहे मित्रांनो. निसर्गाच्या छायेत आपल्याला राहायचं असेल, निसर्ग बघायचा असेल तर जरूर साई आश्रमाला भेट द्या, साई शिर्डीमध्ये भेट द्या. संपूर्ण शिर्डीमध्ये हे वातावरण तुम्हाला बघायला भेटेल. सुंदर छान असं थंड वातावरण संध्याकाळचं मिळतं. दिवस दिवसभरात तापमान असतं ती वेगळी गोष्ट आहे, पण तापमानातसुद्धा त्याचा त्रास होत नाही मित्रांनो आपल्याला. नेक्स्ट तुम्हाला हे काउंटर दिसत असेल, हे नाश्त्याचं काउंटर आहे. फक्त पाच रुपये मूल्य आहे या पॅकेटचं. जो काय फूड प्रसाद आपल्याला मिळतो, अन्नप्रसाद, नाश्त्याचं पॅकेट, त्या नाश्त्याच्या पॅक पॅकेटमध्ये आपल्याला पुऱ्या भेटतात, सहा पुऱ्या, आणि त्यासोबत चण्याची भाजी, कधी मूगची भाजी वगैरे अशी भाजी मिळते, त्यासोबत बेसनाची वडी. एवढं सगळं फक्त आपल्याला पाच रुपयामध्ये साई संस्थान उपलब्ध करून देत आहे नाश्त्यासाठी. बाजूलाच तुम्हाला थंड मिरिंडा वगैरे जे काही असेल किंवा साबण वगैरे ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या सर्व खाण्याच्या गोष्टी प्लस वापरण्याच्या गोष्टीसुद्धा आपल्याला इथे साई संस्थान अवेलेबल करत आहे, तेही खूप स्वस्त दरामध्ये. त्याच बाजूला आपल्याला स्वामी इथे बाबांचे इथे लिहिलेलं आहे बघा नॉवेल्टीज. तर बाबांचे जे काय आपल्याला जे काय वस्त्र वगैरे घ्यायचे असतील, माळी घ्यायचे असतील किंवा महिलांसाठी बँगल्स वगैरे घ्यायचे असतील, बाबांचे काही सामान घ्यायचे असतील, बाबांचे प्रतिमा, फोटो, मूर्ती सर्व गोष्टी या नॉवेल्टीजच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे आपल्याला इतरत्र कुठेही न घेता साई संस्थानाच्या या साई आश्रमामध्येच सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे. बाहेर जेवढा दर आहे त्यापेक्षाही अर्ध्याच्या अर्ध्या दरात आपल्याला साई संस्थान बाबांचे वस्त्र, मूर्ती, हार, प्रतिमा सर्व उपलब्ध करून देत आहे. अशा प्रकारे निसर्गरम्य ही जागा आहे, छानशी अशी जागा आहे. तुम्ही भरपूर इथे झाडं बघू शकता, प्रचंड झाडं इथे लावलेली आहेत मित्रांनो. तसेच प्रत्येक ब्लॉकच्या जे काय मध्यभाग आहे त्या मध्यभागी माणसांनी बसण्यासाठी छान अशी सुविधा केलेली आहे. माणसांनी बसण्यासाठी अशी छान जी काय बोलतो आपण व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. ठिकठिकाणी कचराकुंडी आहे. तसेच आपल्याला गप्पा मारायची असेल, खेळायचं असेल तर खेळण्यासाठी खूप छान जागा आहे मित्रांनो. आणि आपल्याला जेव्हा जास्त करून जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा आपण रूममध्ये राहण्यापेक्षाही थ फक्त झोपण्यासाठी आपण रूमचा वापर करतो, पण आपल्याला गप्पा वगैरे मारण्यासाठी छान असा निसर्गाची गरज असते. ती गरज हे साई संस्थान पुरवत आहे या ठिकाणी. तर पुढे आपण बघूया काय काय या साई संस्थानामध्ये आहे. तसेच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे छान अशी सुविधा आहे मित्रांनो. लहान मुलं मस्त यात रमू शकतात. लहान मुलांसाठी सुद्धा इकडे व्यवस्था साई संस्थान साई आश्रम आपल्याला देत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो इकडे खेळणी इथे ठेवलेली आहेत लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. प्लस एक्सरसाइजच्या सुद्धा सुविधा इथे आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे असा छान आनंद आपण ह्या साई संस्थानामध्ये घेऊ शकतो. तर बघा इथे लहान मुलं खेळत सुद्धा आहे. तुम्हाला हे सगळं दृश्य तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो. तर बघा इथे विविध स्लाइड्स, मोठमोठ्या स्लाइड्स, मोठमोठे खेळ इथे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत साई आश्रमाने. तुम्ही पुढे बघू शकता कशा प्रकारे इथे मुलं खेळत आहेत वगैरे. ही छान अशी सुविधा लहान मुलांसाठी साई आश्रमाने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे लहान मुलं सुद्धा इथे खूप छान प्रकारे एन्जॉय वगैरे करू शकतात. अशी सुविधा साई संस्थानाने आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेली आहे. पुढे बघूया आपण.
तर आता ही आहे प्र आपल्या बिल्डिंगची एंट्री आहे मित्रांनो. एच ब्लॉक जो आहे त्या बिल्डिंगची एंट्री आहे. प्रत्येक ब्लॉकच्या ठिकाणी बाबांचा जो टी व्ही तुम्हाला दिसत असेल हा टी व्ही आहे. याच्यावर कंटिन्यू बाबांचं लाईव्ह दर्शन तुम्हाला घडत असतं. सर्व आरत्या, सर्व आपल्याला पूजा अर्चा आपल्याला ऐकायला येते. अशा प्रकारे छान बाबांचं दर्शनसुद्धा आपल्याला कंटिन्यू घडत असतं या ब्लॉक्समध्ये, या बिल्डिंगमध्ये मित्रांनो. तर साई संस्थानामध्ये अशी छान सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. त्याचा खरंच लाभ घ्या आणि जरूर शिर्डीला भेट द्या, बाबांचे दर्शन घ्या. या सर्व सुविधा तुम्ही अनुभवून बघा, बाबांचे दर्शन शिर्डी अनुभवून बघा आणि खरंच मला सांगा तुम्हाला शिर्डी कशी वाटते. तर येतो, आपण भेटू लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय साईराम. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.